नमस्ते मित्रांनो, आज सकाळी लवकरच मी माझ्या शेतावर पोहोचलो. सध्या इथे रोट्या मारण्याचं काम चालू आहे. तुम्हाला आठवत असेलच, आपण यापूर्वी याच जमिनीत बाजरीची पेरणी केली होती आणि आता पुढील पेरणीसाठी हे बाजरीचं वावर म्हणजेच जमीन तयार करण्याच्या कामाला लागलो आहोत. आज सुद्धा दादाला थोडं महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे ट्रॅक्टर चालवण्याची जबाबदारी माझ्यावर आली होती. आणि तुम्हाला सांगायला मला खूप आनंद होतोय की आज मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच रोट्या चालवण्याचा अनुभव घेतला. खरंच सांगतो, एका शेतकऱ्याचं जीवन अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्यांनी भरलेलं असतं. शेतीमध्ये कोणतं काम कधी करावं लागेल हे कधीच सांगता येत नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. शेतातलं काम व्यवस्थित आटोपून मी घरी परतलो आणि घरी पोहोचताच एकदम वातावरण बदललं. थोड्याच वेळात जोरदार पाऊस सुरू झाला. खरं तर निसर्गाचा नियमच असा आहे, कधी काय होईल याचा अजिबात अंदाज लावता येत नाही. भर उन्हाळ्यात अचानक आलेल्या या पावसामुळे तर मला एकदम पावसाळ्याची आठवण झाली. तर मित्रांनो, आजचा दिवस माझा असा गेला. लवकरच भेटू नवीन कामाच्या आणि अनुभवांच्या सोबत. धन्यवाद.